SANGLI छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवाला मोठ्या थाटामाटात आणि उत्साही वातावरणात सुरुवात. सांगलीत मध्यरात्री 12 वाजल्यापासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवाला मोठ्या थाटामाटात आणि उत्साही वातावरणात सुरुवात झाली आहे. मध्यरात्री 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर एकच जल्लोष करीत फुलांचा वर्षाव करीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती उत्सवाला सुरुवात झाली. यावेळी सवाष्ण महिलांनी शिवरायांच्या जन्माचा पाळणा सादर करत शिवजन्मोत्सवाला प्रारंभ केला. शिवजन्मोत्सव समितीकडून या संपूर्ण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्या लाडक्या राजाच्या जयंतीसाठी हजारोंच्या संख्येनं SANGLI छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर एकत्र आले होते. यावेळी जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देत महिलांनी आपला उत्साह या निमित्ताने व्यक्त केला. या निमित्ताने बुधवारी दिवसभर मर्दानी खेळ, भव्य स्क्रीन आणि लाईट शो, भव्य साऊंड सिस्टीम, आदर्श बाजे अशा अनेक विविध कार्यक्रमांचे आयोजन शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या समितीच्या वतीनं साजरे करण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Sangli.